संपूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये छावा चित्रपटाची सध्या चर्चा चालली. या छावा चित्रपटामध्ये स्वराज्याचं धाकलं धनी शंभूराजांची जीवन कहाणी, राजांचा जीवन प्रवास त्या ठिकाणी दाखवलाय. शंभूराजांनी केलेल्या लढाया त्या ठिकाणी दाखवल्या आहेत. छावा चित्रपट अतिशय सुंदरपणे त्या ठिकाणी दाखवला गेलाय. या स्वराज्यावर चित्रपट पाहण्यासाठी गेलेला प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी वाहते त्या ठिकाणी. छत्रपती संभाजी महाराजांचा तो इतिहास आहे आपल्यापर्यंत उत्तमरित्या पोहोचवला आहे या चित्रपटानं. आणि या चित्रपटातली मूळ जी भूमिका आहे विकी कौशल्य उत्कृष्ट प्रकारे भूमिका त्या ठिकाणी बजावली. असा हा छावा चित्रपट आपण कितीही वेळा जरी पाहिला तरी आपल्याला हवा हवासा तो वाटतोय पाहायला. आणि या चित्रपटातील शेवटची 40 मिनिटं आपलं मन अगदी सुन्न करून टाकतं, कारण छत्रपती शंभूराजांचा तो जो शेवट आहे, त्या जो वेदना आहेत मन सुन्न करून टाकतं. आणि या ठिकाणी प्रत्येकाच्या डोळ्यातून पाणी येतं चित्रपटगृहातून बाहेर निघताना. परंतु हा चित्रपट रिलीज झाल्यापासून जास्तीत जास्त गुगलवर सर्च होतोय की रायप्पा महार कोण. ही जी भूमिका या चित्रपटात मांडण्यात आली नाही, हे जे खरं सत्य आज आपण पाहणार आहोत. छत्रपती संभाजी महाराज म्हटलं की रायप्पा महार हे कॅरेक्टर येतच, परंतु हे कॅरेक्टर त्या ठिकाणी दाखवलं गेलं नाही. हे जे स्वराज्य निर्माण झालं ते या स्वराज्यातील सगळ्या जाती धर्माकडून, 12 बलुतेदाराकडून हे स्वराज्य निर्माण झालं. सगळ्या जाती धर्माचे मावळे त्या ठिकाणी होते या स्वराज्य निर्माण करताना. रायप्पा महार म्हणजे छत्रपती शंभूराजांचे बालमित्र, छत्रपती शंभूराजांचे अंगरक्षक आणि छत्रपती शंभूराजांच्या शेवटचं, ज्या वेळेला शंभूराजांना कैद झाली त्यावेळेला शेवटचा जो प्रयत्न राजांना सोडवण्याचा केला तो रायप्पा महार यांनी केला. बलिदान दिलं या स्वराज्यासाठी. आणि आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की रायप्पा महार कोण होते आणि काय तो प्रसंग. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा आणि जास्तीत जास्त माहितीही शेअर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. Rayappa Mahar यांचं मूळ गाव तुळापूर. अवघं 13 वर्षाचं वय असताना हे स्वराज्य निर्माण करण्यासाठी या स्वराज्याच्या लढाई रायप्पा महार यांनी आणि अनेक लढाया केल्या, अनेक ठिकाणी पराक्रम गाजवला स्वराज्यासाठी. तर बांधवांनो, छत्रपती शिवरायानंतर शंभूराजे स्वराज्याचे धनी बनले, राजे बनले. औरंगजेबाला वाटलं आता स्वराज्य संपेल, छत्रपती शिवाजी महाराज नाही. आणि हा स्वराज्य गिळण्यासाठी हा 5 लाखाची फौज घेऊन या स्वराज्यात आला आणि 9 वर्ष या औरंगजेबाला स्वराज्य घेता आलं नाही. शंभूराजांनी त्याला ठिकठिकाणी हरवलं, अनेक लढायामध्ये हरवलं. आणि या हैवानी म्हणजे राक्षसाला औरंगजेबाला कळालं की शंभूराजांना आपण हरवू शकत नाही, म्हणून त्याने आपल्याच माणसाला फितूर केलं. स्वराज्याचा पहिला फितूर जर म्हटलं तर अनाजी पंत. या अनाजी पंतांना पहिला सापळा रचला महाराजांच्या विरुद्ध. शंभूराजांनी अनाजी पंतांना हत्तीच्या पायाखाली दिलं खरं, परंतु हा सापळा रचला तो अनाजी पंथानं. नंतर बांधवांनो जवळचेच गणोजी शिर्के यांनी महाराजांना पकडण्यासाठी मदत आणि शंभूराजांना संगमेश्वरामध्ये कैद झाली. आणि या संगमेश्वरातून मुकरब खान अहमदनगर जिल्ह्यातील बहादूरगडाकडे घेऊन गेला. मुकरब खान शंभूराजे कैद झाले ही बातमी सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली. संपूर्ण रायगडावर शोककळा पसरली होती. संताजी, धनाजी, खंडोजी, ज्योत्याजी, रायप्पा आणि स्वतः महाराणी येशूबाई हे सर्वांनी विचार केला की राजांना कसं सोडवावं, या विचारात सगळे होते. शेवटी येशूबाईंच्या सांगण्यावरनी 8,000ची फौज तयार झाली. पण औरंगजेबाच्या 5 लाखाच्या फौजेबरोबर सामना कसा करायचा? कारण बहादूरगड हा भुईकोट किल्ला, 5 लाखांच्या फौजेसमोर जायचं म्हणजे अशक्य. आणि तसा प्रयत्न जरी केला तरी सगळे मराठे कापले गेले असते. संताजी आणि धनाजी तर भयंकर संतापले होते. काही करून आम्ही राजांना सोडवून आणणार. त्यावेळी महाराणी येसुबाई म्हणाली, संताजी धनाजी आपण धीरानं घ्या, आमचं कुंकू वाचवायच्या नादात हिंदवी स्वराज्य नष्ट होऊन जाईल. आणि इतक्यातच रायप्पा महार उठून उभे राहिले. स्वराज्याचा निष्ठावंत मावळा, शंभूराजांचा बालपणीचा मित्र रायप्पा यांना हुंदका आला, रडू आलं. राणी येसुबाईंच्याकडे पाहत बोलू लागले, आम्हाला आता अडवू नका, राजापर्यंत कसं पोचायचं ते आम्ही आता पोचणारच, ते आमचं आम्ही बघू, असं त्या ठिकाणी रायप्पा महार त्या ठिकाणी म्हणाले. आणि राणी येसुबाईंचा निरोप घेऊन रायप्पा निघाले बहादूर गडाच्या दिशेनं. त्यांच्यासोबत त्यांचा भाऊ देवाप्पा होता. बहादूर गडापासून जवळपास औरंगजेबाच्या भीतीनं गावाची गावं खाली झाली होती. एवढंच नाही तर जनावरं देखील बहादूर गडाकडे जात नव्हती, एवढी औरंगजेबाची भीती. पण रायप्पा मागे हटणाऱ्यातला नव्हता. काही झालं तरी बहादूर गडावरती पोचायचंच. आणि बहादूर गडाच्या मार्गावर असताना त्याची गाठभेट झाली. ती पाणी वाहणारी एक तुकडी होती औरंगजेबाची. घोड्यावर पखाली कातड्याच्या आणि पाणी घेऊन जायचं बहादूर गडावर. आणि या पाणी वाहणाऱ्या तुकडीतील रायप्पाने एक पखाल घेतली पाण्याची, आपल्या घोड्यावरती टाकली, पाणी भरलं आणि या पाणी वाहणाऱ्या तुकडीबरोबर रायप्पा बहादूर गडाच्या दिशेनं निघाला. उन्हाळ्याचे दिवस होतं, सूर्य डोक्यावरती आला होता, सैन्यांना तहाना लागत होती, त्यामुळे ही सैन्य जी होती पाणी वाहणारी तुकडी ती त्या सैन्यांना त्या ठिकाणी पाणी देत होती. रायप्पा महार बहादूर गडावरती पोहोचला आणि त्या ठिकाणी औरंगजेबाच्या सांगण्यावरून हा मुकरब खानाच्या स्वागतासाठी त्याचे नामवंत सरदार गोळा झाले होते. आणि त्याच ठिकाणी शंभूराज आणि कवी कलशाला कैद करून काटेरी साखळ दंडानं बांधून दिंड निघाली. ही दिंड कोणाची आहे हे रायप्पाला माहीतही नव्हतं. तो पाणी पुरवत पुरवत किल्ल्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करत होता आणि रायप्पा पाणी सैन्यांना देत देत पुढं आला गर्दीतून, जमावातून. मराठे दो कैदी हे शब्द रायप्पाच्या कानावरती पडले. संभा हा शब्द सुद्धा कानावरती पडला आणि रायप्पा थरारून गेला. आणि तसाच तो गर्दीतून वाट काढत काढत पाणी पुरवठ्याच्या बहाण्याने राजांच्या जवळ पोचला. राजांना उंटावर बसून राजांची दिंड काढली होती. साखळदंडानं राजाला बांधलं आणि त्याच उंटाच्या पाठोपाठ चालत रायप्पा होते. आणि समोरच्या वळणावरती शंभू राजानं पाहिलं, पण त्यांना वाटलं दुसरंच कोणतरी असेल रायप्पासारखा दिसणारा. राजांचे चमकदार डोळे रायप्पाने पाहिले. दोघांची नजर एकमेकात झाली आणि आपल्या राजाचे ते हाल पाहून इमानी रायप्पाचं काळीज तुटत होतं, कारण राजांचं त्या ठिकाणी हाल हाल होतं आणि कुणीही यावं मोगलांनी राजांच्या अंगावर काही फेकावं अशी परिस्थिती होती. शंभूराजे बहादूर गडाच्या मुख्य वेशीजवळ पोचले. समोरचा महादरवाजा उघडला गेला. राजासाठी काहीतरी करण्याची वेळ आली आणि हीच ती वेळ आहे. त्या ठिकाणी आपला राजा दिसला. राजाला सोडवावं आता हे रायप्पाचं इमानी रक्त खवळलं आणि रायप्पाने त्या ठिकाणी झडप घातली एका राजपुताच्या अंगावरती आणि हातातली तलवार त्याच्या हिसकून घेतली. आणि क्षणाचाही विलंब न करता रायप्पानं दोन मुघल सैनिकांची मुंडकी उडवली सरदारांची. आणि शंभू राजा अशी आरोळी ठोकली, राजा मी आलोय, हर हर महादेवची घोषणा त्या ठिकाणी रायप्पानं केली. लाखोंचं सैन्य आणि आपल्या तलवारीनं मोगलांची मुंडकी धडा वेगळी करायला चालू केलं. वाऱ्याच्या वेगानं रायप्पाची तलवार फिरत होती आणि त्या ठिकाणी रायप्पानं उंच अशी उडी घेतली आणि शंभू राजांच्या अंगावरती असणारा साखळदंड आपल्या तलवारीने तोडण्याचा प्रयत्न केला. साखळदंड फार जाड होते, तुटत नव्हते. आणि त्याच क्षणी मुघल सैन्याच्या तुकडीमध्ये आवाज आला, की गनिम आलं गनिम, हजारो सैन्य रायप्पाच्या दिशेनं त्या ठिकाणी धावले आणि रायप्पावरती तुटून पडले. हजारो सैन्य आपल्या राजाला वाचवण्यासाठी रायप्पाची तलवार वाऱ्याच्या वेगानं फिरत होती. रायप्पाच्या अंगावरती हजारो वार त्या ठिकाणी झाले आणि रायप्पांच्या बलदंड अंगातील रक्ताची चिळकांडी अक्षरशः शंभू राजांच्या पायावरती पडली. राजानं मागं वाकून पाहिलं की माझा बालपणीचा मित्र रायप्पा मला वाचवायसाठी आलाय. शंभू राजानं अखेरच वाकून पाहिलं होतं आणि काही वेळातच हजारो मुघल रायप्पाच्या अंगावरती तुटून पडले आणि रायप्पांच्या शरीराचे तुकडे तुकडे त्या ठिकाणी झाले. त्या तुकड्यावरून सगळे मुघल पुढे चालत होते. शंभूराजे आणि कवी कलश त्यांची काढलेली दिंड ते पुढे गेली. तर बांधवांनो, विचार करा की 5 लाखाच्या फौजेत घुसून आपल्या राजाला वाचवण्यासाठी केलेला हा शेवटचा प्रयत्न तो म्हणजे रायप्पा महार यांचा. तर बांधवांनो, या ठिकाणी छावा चित्रपट हा अतिशय उत्कृष्ट आहे. नवीन पिढीला आपला स्वराज्याचा इतिहास उत्तम प्रकारे माहीत पडतोय यात अजिबात शंका नाही. या महाराष्ट्रातल्या प्रत्येक मावळ्यानं हा चित्रपट नक्कीच पाहावा. म्हणजे आपल्याला स्वराज्य कसं आपलं निर्माण झालं आणि स्वराज्य रक्षणाचं काम आपल्या शंभू राजांनी कसं केलंय आपल्याला नक्की कळेल. परंतु बांधवांनो, रायप्पा महार यांचा शेवटचा प्रयत्न हे अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे ही भूमिका ही नक्कीच पाहिजे होती यात शंका नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्याला एक छोटासा प्रयत्न रायप्पा महार यांची माहिती सांगण्याचा केला. आपल्याला आवडला असेल तर चॅनल एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला शेवटी कमेंट हर हर महादेव अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय भारत.